लक्ष्मणाची चेतना. लेखक डॉक्टर छाया महाजन. मंजिरीकडे म्हणजे माझ्या मैत्रिणीकडे तिच्या मुलीच्या लग्नघरी आले खरी, पण मला करण्याजोगं काही काम नव्हतं. नुसतंच या घोळक्यात बस, त्या घोळक्यात बस आणि गप्पा असं चाललं होतं. ते एकमेकांच्या नात्यात असल्यामुळे गप्पांचे विषय नातेवाईकच होते. मंजिरीच्या नातेवाईकांबद्दल मला माहिती नसल्यामुळे मी कंटाळून टीव्ही पुढे जाऊन बसले. रामायणाची सीडी लावली होती. बच्चे कंपनी आणि माझ्यासारखी आळसावलेली मंडळी समोर बसली होती. पडद्यावर लक्ष्मण बेशुद्ध पडलेला, इतर चिंतेत पडलेले. ऋषी द्रोणागिरी पर्वतावरून संजीवनी आणायला सांगतात. मग लायक माणसाचा शोध. हनुमान हे काम अंगीकारतो खरा, पण वनस्पती नक्की कोणती हे न कळून थेट पर्वतच तोलत खाली घेऊन येतो. टेन्स क्षण. ऋषी संजीवनी देतात. नागासारखी एक प्रकाशमय सळसळ लक्ष्मणाच्या शरीरातून जाते. तो डोळे उघडतो. तेवढ्यात गलका उठला. दोन चार जण पळाले. कौसा मावशी आली, कौसा मावशी आली असा पुकारा झाला. आळसावलेलं घर जागं झालं. लग्नघराचं वातावरण बदललं. इतका वेळ सुस्तावलेली मंडळी लक्ष्मणात चैतन्य संचारल्यासारखी उत्साहानं भरून गेली. मीही या ऐकीव व्यक्तीबद्दल उत्सुक होते. नऊवार लुगडं, तेल चोपडून बांधलेला आंबाडा, छोटं कपाळ, चवली एवढं कुंकू, उंची जास्त असल्यामुळे थोडं वर गेलेलं लुगडं आणि त्यातून दिसणारे काटकुळे, कष्टाच्या खुणा दाखवणारे पाय. मंजिरी आली. मावशीच्या गळ्यात पडली. लवकर यायचंच न गं म्हणत कुरकुरली. ही सामान्य दिसत असलेली व्यक्ती या समारंभासाठी अतिशय महत्वाची आहे एवढी नोंद माझ्या मनानं घेतली. थोड्या चौकशीतच कळलं की सातवी पास कौसा मावशी लग्नविधी करणाऱ्या पुजाऱ्याची बायको, गृहिणी, चार मुलांची आई, जवळच्या खेड्यावरच्या थोड्याशा शेतीवर राहणारी साधी बाई. इतकी महत्वाची कशी? याचं उत्तरही लगेच मिळालं. हातपाय धुवून चहाचा कप संपवल्याबरोबर त्यांनी विचारायला सुरुवात केली. हं, मुहूर्त केला का? पिवळ्या चिंधीबरोबर हळकुंड बांधलंय का? वडा तोडला की तोडायचाय? जातं आणलंय की नाही?
मुहूर्ताचे गहू डाळ दळायला घेतलं गेलं. कौसामावशी उखाणे घेत विडे उचलायला तयार. इतरांशी हसून गोड बोलून चिडवून त्या नावे घ्यायला लावत होत्या. पुरुषही उखाणे घेण्यात सामील झाले होते. जात्यामुळे गाण्यांची मालिकाच सुरू झाली. एकमेकांना आग्रह करकरून गाणी म्हणणं चालू झालं. गाणी, हसणं, खिदळणं, मध्येच येणारे फोन, कॉन्ट्रॅक्ट घेतलेली माणसं, पत्रिका वाटपाची चर्चा, पाहुणे आणि उसळलेला आनंद. कौसा मावशी आल्या आणि घराचं प्रॉपर लग्न घर झालं. या गोंधळात माझ्या मागे दणदणीत आवाज आला, नमस्कार. मी दचकून पाहिलं. हसणारे विसुभाऊ म्हणाले, काय ओळखलं की नाही सुनबाई? तुम्हाला विसरणं शक्य आहे का? इथेच मागच्या लग्नात भेटलो आपण. तुम्ही घाई करत होतात म्हणून लग्न मुहूर्तावर लागलं, नाहीतर वरातीत नाचणाऱ्यांना आवरणं अवघड होतं, मी म्हणाले. विसुभाऊ उसासले, काय फॅडं निघाली आहेत. नवरी हार घालायच्या वेळी नवऱ्याला मित्रांनी उचलायचं, नवरीनं कसरत करायची. मी साफ सांगितलं, असं कराल तर नवरी हार घालायची नाही, राहू द्या लग्न. तेव्हा नवरा पाटावर उतरला. विसुभाऊंनी जेवणावळीच्या वेळी म्हटलेले श्लोक, वऱ्हाडाला केलेला आग्रह, पुढाकार घेऊन गुरुजींना केलेली घाई, नवऱ्या मुलाकडच्यांच्या घेतलेल्या फिरक्या, मला सगळंच आठवलं. आणि हेही आठवलं की मंजिरीच्या सासऱ्यांच्या मृत्यूनंतर विसुभाऊच उभे राहिले होते. काय गोंधळ त्यावेळेला. त्या घरात अनेक वर्षांनी मृत्यू झालेला. कुणाला काय विधी असतात हे माहीतही नव्हतं. आलेले गुरुजी मृत्यूनंतरची क्रियाकर्म करणारे नव्हते, तेही गोंधळलेले. तेव्हा विसुभाऊंची सगळे चातकासारखी वाट पाहत होते. ते आले, त्यांनी सगळ्या गोष्टींचा ताबा घेतला. बाकीच्यांनीही सुटका झाल्यासारखे सगळे हक्क एकदम त्यांना देऊन टाकले. नंतर चौदावा होई तो फक्त विसुभाऊ वाक्यम अक्षरशः प्रमाणम. मंजिरी म्हणाली, घरात कार्य असो की दुःखद घटना, विसुभाऊंची आठवण येणारच. कौसामावशी आणि विसुभाऊ अशासारख्या व्यक्ती समारंभासाठी जन्मल्यासारख्या असतात. बुफे पद्धतीच्या जेवणप्रसंगी भली मोठी रांग क्षणात पार करून डिश भरून आणणारी नेहा, बस किंवा सिनेमाची हमखास तिकीटं मिळवून देणारा टम्मण, वाटेल त्या कामासाठी कधीही सोबत येता का म्हणताच अडचणीच्या वेळी खात्रीनं येणारे बाबूराव, या निमित्तानं कितीतरी जण आठवले.
एरवी आपण त्यांची आठवण करतोच असं नाही. उलट त्यांना आवर्जून शुभेच्छा कार्ड पाठवत नाही की फोन करत नाही. कधीमधी असे लोक अचानक उगवलेच तर मनात चिडचिडसुद्धा होते. पण आपली गरज दृष्टीपथात आली रे आली की त्यांची आठवण होणारच, अगदी हक्कानं होणार. त्याच हक्कानं आपण त्यांना बोलावणार आणि तेही तितक्याच हक्कानं, उत्साहानं आणि आपुलकीनं येणार, आधी त्यांच्याकडे झालेलं दुर्लक्ष विसरून. यासंबंधी कोणीतरी मला म्हणालं की कौसा मावशीसारख्यांची सुद्धा व्यक्ती म्हणून ही ओळखच नाही का? त्यांचा अहम सुखावला जाण्याची हमखास जागा. प्रत्येक व्यक्तीची गरज असते. अशा लोकांची मदत करण्याची प्रवृत्ती असते. या स्वभावामुळे हा इगो आपोआप सुखावतो. हे लक्षात आल्यावर ही माणसं तसं प्रावीण्य मिळवतातच. आणि लक्ष्मणाची जशी चेतना जागृत झाली तशी चेतना आधी अशा व्यक्तीच्या मनातून थेट समारंभातच संचारते. पण आता कुठे तशी लग्न आणि मृत्यूही. मध्यंतरीच्या एका दिवसात लग्न किंवा रजिस्टर मॅरेजमुळे अनेक कौसामावशी लोपल्यासारख्या झाल्या होत्या. विद्युत दाहिनीमुळे अनेक विसूभाऊही गायबच झाले होते. लग्न समारंभाच्या बाबतीत मात्र टीव्ही सिरियलवाल्यांचे आभार मानायला पाहिजेत. बव्हंशी सिरियलमध्ये सध्या लग्नच लग्न दाखवतायत. नटून सजून होणाऱ्या समारंभांचं पीक आलंय. त्यामुळे शिंपी नव्हे, टेलर्स आणि कपड्यांवर जरतारी रेशमी कलाकुसर करणाऱ्यांची सद्दी आलीय. तशीच कौसामावशीसारख्यांनाही पुन्हा मानाचे दिवस आलेच की. धन्यवाद.